एसटीचा प्रवास सुखाचा प्रवास असे ब्रीद असलेल्या राज्य परिवहन महामंडळाच्या कित्येक बसेस कधी व कुठे उभे राहतील याचा भरोसा नाही. यामुळे प्रवाशांची गैरसोय होऊन नाहक त्रास त्यांना सहन करावा लागतो. व्हिडिओमध्ये दिसणारी बस हा एक त्याचा नमुना आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या दुर्लक्षितपणामुळे अनेकदा तांत्रिक बिघाडामुळे केव्हाही व कुठेही बस उभी होत असल्याने प्रवाशांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागते. महामंडळाच्या अशा धोरणामुळे प्रवाशांचा जीव टांगणीला लागला आहे. विदर्भात कित्येक भंगार बसेस रस्त्यावर धावत आहेत. याकडे मात्र महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष असल्याने याचा फटका एसटी प्रवाशांना बसत आहे. यामुळे प्रवाशांमध्ये तीव्र रोष व्यक्त केला जात आहे. महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची गांभीर्याने दखल घेऊन यात सुधारणेबाबत उपाययोजना करण्याची गरज असल्याचे मत प्रवाशांकडून व्यक्त केले जात आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.